नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की देवासमोर आपण तेलाचा दिवा लावायचा की तुपाचा दिवा लावायचा आणि तुपाचा दिवा लावलेल्याचे फायदे काय आहेत हे आपण पाहणार आहोत आणि त्यासाठी आपण काय करायचे हेही पाहणार आहोत. तर आपण सकाळी लवकर उठावे, आंघोळीच्या पाण्यात दोन थेंब गंगाजल मिसळून आपण स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. एका पूजेच्या ताटलीत रोली, तांदूळ, धूप, दिवा, पांढरं चंदन, जानवे, कलावा, पिवळे फळ, पांढरी मिठाई, गंगाजल आणि पंचामृत इत्यादी वस्तू घेऊन आपण शक्य असल्यास घरातून अनवाणी पायाने महादेवा मन महादेव मंदिरात जावे आणि मंदिरात जाऊन विधिपूर्वक पूजा करावी. गाईच्या तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावून तेथेच आसनावर बसून शिवचालिसा पाठ करावा आणि शिवाष्टक वाचावे. पाठ झाल्यावर देवाला मनोभावे नमस्कार करून आपण आपली इच्छा प्रार्थना स्वरूप सांगावी. आपण स्वास्थ्य लाभप्रद म्हणजे आपल्याला चांगले स्वास्थ्य लाभण्यासाठी तुपाचा काय काय उपाय करू शकतो हे पाहणार आहोत. जर एखादी व्यक्ती बऱ्याच दिवसापासून आजारी असेल आणि त्याचा आजार बरा होत नसेल तर त्यासाठी तुपाचा हा उपाय केला पाहिजे. ज्या खोलीत रोगी आराम करत असेल त्या खोलीत रोज संध्याकाळी तुपात केसर घालून दिवा लावावा. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की डॉक्टरांचे जे काही औषधं गोळ्या चालू आहेत किंवा जी काही ट्रीटमेंट चालू आहे ती देखील चालू ठेवायची आहे. त्यात अजिबात बदल करायचा नाही किंवा ती बंद करायची नाही. आणि दिवा लावल्यानंतर त्यातून तूप आणि केसर मिश्रित धूर निघेल, ज्याने वातावरणात जी नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, ज्याने रोग्याला म्हणजेच आजारी माणसाला लवकर बरे वाटते. आहोत वैवाहिक जीवनातील सुखशांतीसाठी तुपाचा उपाय. आजकाल जास्त करून लोकांच्या वैवाहिक जीवनात वादविवाद होत असतात. कधीकधी लहान सहान विवाद देखील मोठे रूप घेतात आणि अशा स्थितीपासून बचाव करण्यासाठी, ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण तुपाचा उपाय करावा. तो कसा? तर रोज रात्री झोपण्या अगोदर घरात जेथे आपण भांडी घासतो त्या जागेवर तुपाचा दिवा लावायला पाहिजे. दिवा लावण्या अगोदर ती जागा मात्र स्वच्छ करून घ्यावी. पाहणार आहोत तिसरा उपाय. तर हा तिसरा उपाय म्हणजे शारीरिक बल प्राप्त करण्यासाठी तुपाचा उपाय. जर कोणी व्यक्ती शारीरिक रूपाने कमजोर असेल त्याला दररोज महादेवाला तूप अर्पित करायला पाहिजे. शिवपुराणानुसार जो व्यक्ती शिवलिंगावर तूप अर्पित करतो म्हणजे तूप महादेवाच्या पिंडीवर घालतो त्याला शारीरिक बल प्राप्त होते. या उपायासोबतच त्या व्यक्तीने जेवणात तुपाचा वापर करायचा. शारीरिक बलप्राप्तीसाठी संयमित दिनचर्येचे पालन करायचे, खानपानाकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे आणि आहारात तुपाचा वापर जरूर करायचा.
आपण घरात जे काही होम हवन करतो तर त्यापास त्यामध्ये हवनात गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप, दुधाचे महत्त्व, पूजा, हवन इत्यादी धार्मिक कार्यामध्ये गाईच्या दुधापासून तयार केलेले तुपाचे विशेष महत्त्व आहे. हवन करताना या तुपाने आहुती दिल्याने किंवा तुपाचा दिवा लावल्याने जो धूर निघतो तो वातावरणासाठी फायदेशीर ठरतो. या धुरामुळे वाऱ्यात उपस्थित सूक्ष्म आणि हानिकारक कीटाणू नष्ट होतात, नकारात्मक ऊर्जा संपते आणि पवित्रता वाढते. हेच कारण आहे की मंदिरामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावणे आणि यज्ञ इत्यादीमध्ये तुपाचा उपयोग करण्याची पद्धत आहे. तर आपण नेहमी यज्ञ, याग, हवन करत असताना नेहमी भटजी आपल्याला तूप आणायला सांगतात, त्यामागचे हे कारण आहे. म्हणून आपणही आपल्या घरात तुपाचा दिवा लावावा व हे तुपाचे विशेष उपयोग करावे तर आपल्या जीवनात नक्कीच बदल घडून येईल. आपल्याला शारीरिक बलप्राप्ती मिळेल, तसेच वैवाहिक जीवनात देखील सुखशांती मिळेल. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर फायदेशीर ठरला असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.